तर हा एक कागल निढोरी रोड आणि इथे आपण हे आंबा आणलेले आहेत विकण्यासाठी. कोणत्याही हॉटेलमध्ये तुम्ही जाताय जेवायला, तुम्हाला त्या हॉटेलच्या किचनमध्ये प्रवेश दिला जातो का? हे चिकन आता आपण मॅरिनेट करून ठेवणार आहे आलं लसूण पेस्ट लावून थोडा वेळ, आणि त्याच्यानंतर आपण चिकन फोडणी मारून बॉईल करून घेणार आहोत. आता यांच्या 5 चिकन फ्राय, एक स्पेशल व्हेज आणि एक अंडा करी अशी ऑर्डर आहे. चिकनची ताटं लागलेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता हे आपलं घराजवळचं जे शेत आहे ते काल पाणी पाजलं होतं. आपलं जे शेणखत काढायचं आहे त्याच्यासाठी आपण 2-3 दिवस झालं ट्रॅक्टर आणि कोकलँडला सांगितलं होतं, पण ते आत्ता नेमकं काल पाणी पाजलं आणि आजच आलेत. आणि त्याच्यामुळे झालं आहे कसं, कोकलँड जे होतं ते अडकलं होतं. आता हा ट्रॅक्टर पण निघत नाही आहे. हे खत आता इथेच टाकायचं होतं, त्यामुळं ठीक आहे, नाहीतर हे जर बाहेर काढायचं असतं खत तर कठीण झालं असतं. आहे तसं खत इथेच टाकून परत 2 दिवसानंतर भरावं लागलं असतं. आता हे ॲडजस्ट करून कसं बसं आता हे खत इकडे तिकडे टाकायला चालू आहे. ते वाळल्यानंतर 2-3 दिवसानंतर आपण हे इथंच विस्कटून घेणार आहोत. बाकी आता मला जायचं आहे आंबा विकण्यासाठी. तर हा एक कागल निढोरी रोड आणि इथे आपण हे आंबा आणलेले आहेत विकण्यासाठी. ही बाईक इथे लावलं आहे, अजून गेलेले नाहीत, म्हणजे आत्ताच आलो आहे. एक्सपिरियन्स पहिल्यांदाच करतो आहे असं स्ट्रीटवरती रस्त्यावरती थांबून काहीतरी विकण्याचा. बघू काय सेल होतो का नाही. तर हा पिवळ्या टपामध्ये जो मोठा आंबा होता तो पूर्ण विकला गेला आहे. परत आणि मी मागवला आहे, वडील घेऊन येत आहेत. आता छोटा आहे. आता वडील आंबा देऊन गेलेले आहेत. मोठा जो साईजचा आहे तो परत आता पिवळ्या टपामध्ये ठेवला आहे. आणि हा शिवंश पण आता त्यांच्याबरोबर आला होता, इथेच थांबला आहे तो. आता राहिलेला एवढाच आंबा आहे की जे बाजूला मंडळी आहेत ते आपलं जे दिंडी चालले बाळूमामाला ते विश्रांतीसाठी थांबले तिथे. तर मित्रांनो, आंबे वगैरे विकले गेलेले आहेत आपले पूर्ण जेवढे होते तेवढे. एक जो मोठा आंबा आपण काढला होता तो एक टोपलं म्हणजे ती जी बास्केट आहे हे ते एक विकलं गेलं. परत आणि आणायला सांगितलं होतं मी वडिलांनी, ते पण गेलं. मग जेवढा आंबा काल पिकला होता आपला तेवढा सर्व सेल झालेला आहे. शिवंश पण नंतर आला होता तिकडे. आता आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये. आता ह्या MT बुट्टे जे आहेत त्या इथे आहेत. मी इकडे आलो होतो याच्यासाठी की आता बॅग राहिली ती गाडीलाच. आंबा देण्यासाठी आपण कॅरी बॅग जे नेल्या होत्या त्या नेल्या होत्या हॉटेलमधून, त्यामुळे ते हॉटेलमध्ये परत ठेवण्यासाठी आलो होतो. उष्णता आज भयानक आहे.
ते कॅरीबॅग ठेवायचं आणि निघायचं घरी. नंतर मार्केट वगैरे करून मग हॉटेलवरती डायरेक्ट यायचं आणि मग जेवणाला सुरुवात करणार आहे. आज रविवार आहे, ग्राहक होतं बऱ्यापैकी. तर आता निघूया घरी. जेवण वगैरे झालेलं नाही आहे अजूनपर्यंत, पण आंबा पूर्ण विकलं गेलं ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पहिल्यांदाच मी बोललो, जो एक्सपिरियन्स पहिल्यांदा करतो आहे असं स्ट्रीटवरती काहीतरी विकण्याचा, जे ओपन स्काय असेल. मग आता आंबा वगैरे सेल झालेला आहे. अजून एक 60 आंबा आपल्याकडे आहेत जे आडीमध्ये आहेत, ते पिकले गेलेले नाही आहेत. पण एक मेंबर आलं होतं तिथे, त्याने माझा कॉन्टॅक्ट नंबर घेतला आहे. त्यांना ते आंबा न्यायचे आहेत आसामला. त्यांचं काय म्हणजे पोस्टिंग असेल, मे बी आर्मीमध्ये असेल, माहिती नाही मला, पण ते आसामला घेऊन जाणार आहेत. थोडे कच्च्यावरती आंबे पाहिजे होते. मग ते जे अडीत आंबे आहेत ते जर त्यांनी नेले तर जाईतोपर्यंत ते आंबे त्यांना खायला योग्य येतात. नंबर दिला आहे त्यांना, सांगितलं आहे या 2 दिवसामध्ये घेऊन गेला तर तुम्हाला जसे पाहिजे तसे आंबे भेटू शकतात, पण त्याच्यानंतर ते पिकल्यानंतर पण काही उपयोग नाही. मग ते आता बघूया कधी फोन केला तर ते आहे ते आंबे सगळे नेले तर मग आंब्याचा पूर्ण त्यावेळेचा सीझनचे जेवढे आंबे आपल्याला मिळाले होते ते सर्व सेल होते. बाकी राहिले तरी काय अडचण नाही, ते आंबे आपल्याला घरी पण खाता येतात. आणि हा आंबा लवर आहे आपल्याकडे, <laughs> याला आमरस, आता मँगो बर्फी पण पाहिजे ना तुला, आंब्याच्या बर्फी हव्या आहेत त्याला, त्याचे डिमांड आहेत ते आता पूर्ण कधी होतात माहिती नाहीत. आता जेवढे पिकलेले आंबे होते ते संपलेत, आमरस खाला त्यांना 2-3 वेळा त्याचा. आता ते पिकायचे आहेत मला अजून आंबा
ते पिकले.
नाही पिकायला,
ते की. अजून ते बनवून ठेवलं नव्हे.
ते
चार आहेत होते बनवून.
4 ठेवले तर घरात, ते मला माहिती नाहीत. मग ठेवलेत त्यांना 4 आंबे ठेवलेत त्याला खायला. असो, आता या बुट्टे वगैरे घेऊन जातो आम्ही घरी आणि आमरस करायला. ठीक आहे. आणि बर्फी कधी करायची आंब्याची?
आणि अजून ते आंबा पिकले की
ते आंबा पिकल्यानंतर मग जोडणी लावून ठेवले सगळे.
होय, लावून ठेवले.
ठीक आहे.
लोणचं बी करायचं.
अरे पिकले नाही आंब्याचं लोणचं कसं होणार? आणि तो आंबे लोणच्याचा आंबा नाही बाळा, लोणच्याचा आंबा वेगळा असतोय.
कच्चा असतोय.
बस चल, लॉक कुठे ठेवलायस?
लॉक.
आहे तर टेबलवरती. ओके चला तर मग आता निघू घरी. जेवण वगैरे केल्यानंतर मार्केट करायचं आहे, त्याच्यानंतर मग हॉटेलमध्ये येऊन जेवणाला सुरुवात करायची आहे.
आणि मला आणि पप्पा मार्केटमधून खायला आणतात काही.
खायला आता बरं ठीक आहे, मला लॉक लावता येत नाही फोन घेऊन.
मित्रांनो, मार्केट वगैरे करून सर्व मी आलो आहे हॉटेलमध्ये. कामाला सुरुवात करायची आहे. चिकन पण येताना घेऊनच आलेलो आहे. आता मार्केट काही शिल्लक नाही आहे, सर्व हॉटेलमध्ये आलेलं आहे. जेवणाला सुरुवात करू शकतो. मसाल्यापासून सुरुवात करायची आणि त्याच्यानंतर पण सर्व जेवण कंप्लीट करायचं आहे. आता बराचसा उशीर झाला आहे असं नाही, पण 3, 3:15 वाजलेले आहे, तेवढा वेळ पुरेसा आहे. जेवण बनवायला वेळ लागणार नाही, कारण एवढ्या वेळेमध्ये पूर्ण कंप्लीट होतं जेवण. फक्त लाईट आधीमध्ये जाऊ नये. बाकी आज इन्क्वायरी म्हटलं तर आता नुकताच एक फोन आला होता, कर्नाटकमधून फोन होता. ते आज हॉटेल चालू आहे का विचारत होते. त्या भागातून पण आपल्याला सौंदर्य निपाणी या भागातून बरेचसे ग्राहक वाढत चाललेत आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून वाढत आहेत. आणि कधीतरी आदमापूरला आलेत बाळूमामाला आणि जाता जाता जेवून गेले आपल्या हॉटेलवरती, त्यानंतर ते कंटिन्यू आपल्याकडेच येत आहेत जेवायला. मग त्यांचा फोन आला होता, म्हणजे आजच्या दिवशी एक इन्क्वायरी आहे आपल्याकडं. आज रविवार आहे, ग्राहक होतात आपल्याला बऱ्यापैकी. तर आता बाकीच्या कामाला सुरुवात करूया आणि जे काही अपडेट असेल ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजते. हे चिकन आता आपण मॅरिनेट करून ठेवणार आहे, आलं लसूण पेस्ट लावून थोडा वेळ, आणि त्याच्यानंतर आपण चिकन फोडणी मारून बॉईल करून घेणार आहोत. हा आपला नॉनव्हेजच्या रश्श्यांचा मसाला तयार झालेला आहे. चिकन बॉईल केल्यानंतर स्टॉक आल्यानंतर रस्सा मारायला सुरुवात करायची आहे. मसाले झालेले आहेत सर्व. आता शाकाहारी जेवणाला सुरुवात करूया. हे आपलं जेवण तयार झालेलं आहे, गॅसमध्ये ठेवलं आहे. इकडे तांबडा रस्सा आहे आणि हा अळणी रस्सा. हा इथे आपण आट्टा मळून ठेवला आहे. तंदूर बऱ्यापैकी आलेला आहे, अजून एक 15 मिनटं लागणार तरीसुद्धा. हे आपलं चिकन 65 मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. बाहेरचं सेटअप पण लावलेलं आहे, लाईट्स पण बाहेर ऑन आहेत. 9 वाजून 42 मिनटं झाले, फक्त एक टेबल झालं आहे आपल्याकडे, जो आपल्याला इन्क्वायरी होती कर्नाटकमधून निपाणीचे सबस्क्रायबरच होते आपले, जेवून गेलेत. त्याच्यानंतर आपल्याला 2 कॉल आहेत अजून. एक आहे ते 28 ताटांचं आहे, पण त्यांचा टायमिंग खूप लेट आहे, 10:30 10:45 वाजतील. आणि दुसरी आहेत ते आपले मागच्या वेळी जेवायला आले होते, MIDCचे मेंबर होते, जवळच गाव आहे त्यांचं. त्यांना पण मटण पाहिजे होतं, पण जे आता 28 ताटे त्यांच्यातली सगळ्यांची मटणाची ऑर्डर आहे, त्यामुळे त्यांना चिकनवरती कन्व्हिन्स केलं आहे. ते येतो बोले 9:30 वाजता, पण अजून आलेले नाही आहेत. बघू काय येतात की नाहीत, कारण त्यांना मटणच पाहिजे म्हणत होते. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः फोन करून चिकन 5 चिकन 1 शाकाहारी आणि 1 अंडा करी अशी ऑर्डर त्यांनी सांगून ठेवले. 9:30 वाजेपर्यंत येतो म्हणत होते, पण अद्याप आलेले नाही आहेत. सध्या रेस्टॉरंट पूर्ण रिकामं आहे. आज स्मार्त एकादशी असं कळालं मला, की त्याच्यामुळे शक्यता आहे की ग्राहक आज नाही झाले, उद्या एकादशी आहे. पण आपल्याकडे आता बुकिंग आहे, त्यामुळे आजचा दिवस सांभाळून जाईल बिझनेसकडून.
ती 28 ताटं आणि ती एक 35वर ताटं अजून आहेत आपल्याकडे, जी बुकिंगचे आहेत येणारे. तोपर्यंत अजून किती टेबल लागेल, काय लागेल त्याचे अपडेट तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतीलच, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आपल्याकडे ही ऑर्डर आलेली आहे, एक स्पेशल शाकाहारी आहे आणि 5 चिकनची ताटं तयार झालेली आहेत. आपल्याला एक अंडा करी आहे, 5 चिकन आणि एक स्पेशल व्हेज. रोटी लावल्यानंतर ही ताटं पिकअप होतील. मित्रांनो, क्लोजिंग वगैरे झालेली आहे. 12 वाजून 45 मिनटं आले आहेत, म्हणजे 12:45 वाजलेले आहेत. आपल्याला आज पण उशीर झाला, कारण जे बुकिंग होतं ते आले उशिरानं, 11:15 वाजता आले. जेवले, लगेच निघाले, पण त्यांनी गडबड भरपूर केली, त्यामुळे त्या ग्रुपचं व्हिडिओज किंवा बाकी कुठलाही व्हिडिओ केलेला नाही आहे. आपल्याला जी 7-8 जणांची बुकिंग होती ते आले, त्याच्यानंतर त्यांचं आवरं तोपर्यंत आपल्याला जे 28 ताटांचं बुकिंग होतं ते पण लगेच आले. त्यांची ताटं वगैरे क्लिनिंग करे तोपर्यंत त्यांनी दंगा केला. म्हणजे कसं 11:15 ऑलरेडी झाले होते, बाहेरच्या लाईट्स ऑफ केल्या होत्या आणि त्यांना पण आम्ही पण देण्यासाठी गडबड का केली, कारण ते जर जेवढा उशीर लावणार तेवढा आम्हालाच अजून परत उशीर झाला असता. 11:30 म्हणजे 15 मिनिटामध्ये त्यांच्या सर्वांची ताटं दिली आणि जवळपास 20 मिनिटामध्ये त्यांनी जेवण आवरून बिल भागवून गेले. पण ते 20 मिनिटामध्ये पूर्ण त्यांचा जो पण खेळ होता तो संपला. मग त्या पिरियडमध्ये सर्व्हिस वगैरे सर्व फास्ट होणं खूप महत्त्वाचं होतं. बाकी केले, त्याच्यानंतर क्लोजिंगला वगैरे सुरुवात केली आणि आत्ता वाजलेत 12:45, म्हणजे कालच्या एवढाच वेळ झाला आहे, थोडाफार कमी जास्त नाही तर. बाकी बिझनेस आज सुरुवात एकदम स्लो झाली. स्लो म्हणजे जवळपास 9, 9:30 वाजेपर्यंत ग्राहकच नाही. आपल्याला एक सबस्क्रायबर आपले आले होते, त्यांचा पहिला टेबल, त्याच्यानंतर जवळपास मी अर्धा पाऊण तास थांबलो आणि त्यानंतर आपल्याला परत ते जे एक 7-8 जणांचं बुकिंग होतं आणि 28 जणांचं बुकिंग होतं तेवढंच आज ग्राहक झालेलं आहे. आज जेवण कमी ठेवलं होतं कारण उद्या आहे एकादश आणि एकादशी आदल्या दिवशी शक्यतो आहे की ग्राहक एवढे जेवायला नसतं. आणि बाकी आज रविवार होता, रविवारच्या मानानं ग्राहक याच्यापेक्षा डबल व्हायला पाहिजे होता, पण नाही झालं. बॅकअप ठेवला होता, बॅकअप काही खराब होण्याजोगा काही नव्हता, त्याच्यामुळं तेवढं टेन्शन नाही. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. हां, अजून एक अपडेट तुम्हाला द्यायची राहिली. कोणत्याही हॉटेलमध्ये तुम्ही जाताय जेवायला, तुम्हाला त्या हॉटेलच्या किचनमध्ये प्रवेश दिला जातो का? नक्की कधीतरी दिला जात असेल तर जाऊन बघा, अचानक तुम्हाला जाता येतं का? आज आमच्याकडे ग्राहक एक आले, जे 5 ते 6 जणांचं जे बुकिंग होतं, 7 जणांचं, त्यांच्यामधले एक ग्राहक आपल्याकडे आले होते. ते आले, डायरेक्ट किचनमध्ये गेले. मी त्यांना अडवलं नाही, जाऊ दे म्हटले. ते गेले, सर्व चेक करत होते, ते हायजीन चेक करत होते. मेन म्हणजे ते पहिल्यांदाच व्हिजिट केले होते. त्याच ग्रुपमध्ये 3 ते 4 जण आपल्याकडं नेहमी येतात जेवायला आणि जे 3 काहीतरी मेंबर होते ते नवीन होते. त्यांनी बाहेरची पूर्ण हायजीन चेक केली आणि किचनमध्ये गेले आणि त्यांच्या तोंडातून किचन बघितल्या वेळेला एक शब्द आला होता, एक नंबर स्वच्छता आहे. म्हणजे हे कसं आहे, कुठल्याही हॉटेलमध्ये किचनमध्ये जाणं अलाउड करत नाही, कारण किचन एवढं मेस असतं. आता आमच्याकडं पण आज रश झाला असता तर कुठे थोडंसं अनहायजेनिक वाटलं असतं, म्हणजे ते जे आपण फ्राय वगैरे मारतो भट्टी तिथे, कारण तिथे मसाले वगैरे उडतात तेलात ज्यावेळी आपण टाकतो त्यावेळी आजूबाजूला थोडंसं मेस होऊ शकतो. पण तुमची हायजीन कुठे चेक करायची, फ्लोअर झाला किचनचा, बाकीचं तुमचं हॉटकेस झालं तंदूरचं वगैरे, बाकीचं जे आयटम आहेत जिथं आपण जेवण करताना चिकळे वगैरे जात नाही किंवा मसाला वगैरे उडून जात नाही, त्या गोष्टी क्लीन आहेत का नाही हे बघणं महत्त्वाचं. आणि त्या मेंबरनं ते बघितलं आणि ते बघितल्यानंतर ते जेवायला बसले आणि मनसोक्त जेवले. तर ही आपली एक पोच पावती आहे, कारण आपण एक हायजीनच्या जे हायजीन वगैरे आहे हॉटेलची स्वच्छता त्याच्यासाठी थोडा अग्रेसर असतो. तर ते कुठेतरी सार्थकी झालं, आपल्याला ग्राहक स्वतः बोलले, त्यांच्याकडं विचारायची गरज नाही पडली आणि ते स्वच्छता छान आहे बोलतायत, ते खूप बरं वाटलं ऐकून. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.